नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. सिंदूरासुराच्या त्रासाने अवघे त्रिभुवनच गाजले गेले होते. त्याने देवदेवता, ऋषीमुनी, जपी तपी, योगी यांनाच नव्हे तर प्रत्यक्ष भगवान शिव आणि आदिमाता पार्वती यांनासुद्धा त्यांच्या प्रिय कैलास नगरीपासून वंचित केले होते. शिवपार्वती यांनी कैलास पर्वताचा त्याग करून मेरू पर्वताकडे धाव घेतली होती. त्या नव्या परिसरात पार्वतीचे मन काही चटकन रमत नव्हते, पण शंकराचे मात्र तसे नव्हते. ते या मेरू पर्वतावर आले. तिथले एक रमणीय अन एकांत असे स्थळ त्यांनी पाहिले अन त्या स्थानावर बैठक मांडून ते लवकरच आपल्या भावसमाधीत रंगून गेले. इथे या मेरू पर्वतावर भगवान शिवाचे दर्शन घेण्यासाठी मुद्दाम गौतम, भारद्वाज, अत्री, विश्वामित्र, वशिष्ठ यांसारखे थोर ऋषीवर अवश्य येत. कधी त्यांचा महादेवांशी परभाग्याने दर्शन भेट अन सुखसंवाद घडे. अनेकदा आदिनाथ हे ध्यानात मग्न असले की केवळ दर्शन भेटीचे सुख घेऊनच त्यांना परतावे लागे. एकदा शंकर पार्वती हे दोघे सुखसंवाद करीत असताना पार्वतीने त्यांना प्रश्न केला, स्वामी, आपण या सर्व देवांचेही देव महादेव असे असताना आपण मात्र नित्य कोणाचे ध्यान करता ते मला सांगा. पार्वतीच्या त्या प्रश्नाने शंकर भगवान अतिप्रसन्न झाले. ते म्हणाले, प्रिये, मी देवांचा देव महादेव आहे हे खरे, पण या महादेवाचाही जो आदिदेव आहे तो वेगळा आहे. देवी, प्रत्येक जीव हा सत्व, रज आणि तम या तीन गुणांनी युक्त असा असतो. जो या तिन्ही गुणांना आपल्या काबूत ठेवतो, जो निर्गुण आहे, निराकार आहे, आद्य आहे, वद्य आहे, पूजनीय आहे असा ओंकाररूपी श्री गणेश हाच तो देव आहे. तोच या विश्वाचा, तुमचा आमचा सकल चराचराचा निर्माता आहे. तोच या अवघ्या चराचरात भरून राहिलेला आहे. त्याची अनंत नावे आहेत. मी सदैव त्याच परब्रह्माच्या ध्यानात मग्न असतो. ए देवी, तुला सुद्धा जर त्या देवाची परब्रह्म परमेश्वराची उपासना करायची इच्छा असेल तर. स्वामी, अहो, त्याच तर आतुरतेने मी तुम्हास या प्रकारचा प्रश्न केला आहे. देवा, आपणच माझ्यावर कृपा करा आणि त्या आधी अनंत अशा ओंकार गणेशाची उपासना कशी करायची याचे मला मार्गदर्शन करा. असे म्हणून विनम्रपणे हात जोडून अनन्य शरणागत भावाने समोर बसलेल्या पार्वतीकडे पाहून एक गोड स्मित हास्य करून महादेव तिला म्हणाले, ए हिमनगकन्ये, त्या परब्रह्माच्या प्राप्तीसाठी तू श्री गणेशाचे अखंड ध्यान कर, चिंतन कर, मनन कर. तू त्या देवतेच्या ओम गण ओम या एकाक्षरी मंत्राचा जप कर. ती जप तप साधना तुला 12 वर्ष करावी लागेल, मगच तुला त्याचे दर्शन आणि कृपा प्राप्त होईल. भगवान शिवाकडून ती साधना, तो मार्ग ज्ञात होताच एक शुभ दिवसापासून त्यांचाच शुभ आशीर्वाद घेऊन पार्वतीने आपल्या श्री गणेश उपासनेस प्रारंभ केला.
योग्य वेळ आली म्हणजे आपोआपच सर्व घटना या अगदी सहज घडून येतात. पार्वतीने महादेवांना तो तसा प्रश्न केला काय? त्यांनीही तिला ते अंतरीचे हितगुज सांगितले काय? आणि तिनेही एका दृढ निश्चयाने त्या श्री गणेश उपासनेस प्रारंभ केला आणि पाहता पाहता 12 वर्षाची तपसाधना पूर्ण झाली. एक मंगल क्षणी त्या ओंकार साधनेत रममाण झालेल्या त्या पार्वतीसमोर तो श्री गणेश येऊन उभा राहिला आणि म्हणाला, ए देवी, तुझी उग्र उपासना पाहून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला दर्शन देण्यासाठी आलो आहे. डोळे उघड, समोर पहा अन तुला हवा तो वरप्रसाद मागून घे. ते धीरगंभीर उच्चारलेले शब्द कर्णद्वारातून पार्वतीच्या अंतर्मनात जाऊन पोहोचले आणि तिने आपले कमलनेत्र उघडून पाहिले तो काय, तिच्यासमोर डोळे दिपवून टाकणारा असा तेजस्वी प्रकाश पडला. तिच्यासमोर ओंकाराची अस्पष्ट आकृती अन त्यात श्री गणेशाचे दर्शन घडले. त्या ओंकाररूपी परब्रह्मास पाहून नतमस्तक होत हात जोडत ती नम्रपणे म्हणाली, ए गणेशा, ए विघ्नहरा, सुखकरा, बुद्धिदात्या, गणाध्यक्ष, मी तुला अनन्यभावे शरण आले आहे. तुझे रूप माझ्या चित्ती सदैव राहू दे. तुझे नाम ओठी राहू दे. ए गणेशा, तू माझ्या उदरी जन्म घ्यावास अशी माझी इच्छा आहे. त्यावर श्री गणेश तिला म्हणाले, माते, हाच तर पूर्वसंकेत आहे. मी लवकरच एका महान कार्यासाठी तुझ्याच पोटी तुझा पुत्र पार्वतीनंदन म्हणून जन्म घेणार आहे. इतके बोलून तथास्तु असे म्हणत श्री गणेश अंतर्ध्यान पावले. पार्वतीने धावत जाऊन तो शुभ समाचार भगवान शिवास दिला. ते ऐकून त्यांना सुद्धा मोठा आनंद झाला. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.